बघा, स्वप्नील सरांनी कार्यालयाकडे मागील जवळपास दोन महिन्यापूर्वी देखील त्यांनी एक अर्ज दिलेला होता. त्या अंतर्गत स्वयं अर्थसहाय्यित शाळा, ज्यामध्ये आर टी पंचवीस टक्के अंतर्गत आर टी पंचवीस टक्के कोट्यातून जो विद्यार्थ्यांना बालकांना जो प्रवेश दिला जातो, तर त्या प्रवेशा प्रवेशांतर्गत म्हणजे आर टी पंचवीस टक्के कोट्याअंतर्गत जे प्रवेश घेतलेले बालके आहेत, तर त्यांना ज्या सोयीसुविधा भौतिक सुविधा शाळेमधल्या आहेत तर त्यापासून वंचित ठेवल ठेवत असल्याचा त्यांचा तो अर्ज होता. त्यावेळेस ज्यांनी त्यांनी ज्यावेळेस अर्ज दिला त्यावेळेस उन्हाळी सुट्टी सुरू होती. आम्ही त्यांना तसं रीतसर पत्र दिलेलं आहे की आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना कोणतीही दुजाभावाची तशी वागणूक दिली जात नाही, तसं तसं कायद्यामध्ये तसं नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळं कोणतीही शाळा त्या कायद्यानुसार जर आर टी कायद्यानुसार जर कार्यवाही करत नसेल, ते नियम जर पाळत नसेल आर टीचे, तर त्याच्यावर रीतसर कार्यवाही केली जाईल असं आम्ही त्यांना लेखी पत्र देऊन सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा पत्र दिलं की काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या प्रकारचे शुल्क मागितले जातात. तर या संदर्भात त्यांचं जे पत्र होतं त्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही त्यांना उत्तर देखील दिलेलं आहे की आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश घेतलेल्या बालकांकडून कोणत्याही प्रकारचं शुल्क शाळा घेऊ शकत नाही, कारण आर टीच्या कायद्यामध्ये तसं नमूद आहे की या बालकांना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. त्यामुळं कोणतंही शिक्षण ती शाळा कोणतंही शुल्क ती शाळा मागणी करू शकत नाही. त्या संदर्भात देखील आम्ही तसं एक पत्र दिलेलं होतं. तर आज वाघमारे सर आणि दलित पॅन्थर व इतर पालक आज इथं बार्शी तहसील ऑफिसच्या समोर हे उपोषणाला बसलेलं आहे. तर हा मुद्दा शिक्षण विभागाचा मुद्दा आहे, शिक्षण विभागाशी संबंधित मुद्दा आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी, त्यांचं निवेदन घेण्यासाठी आलेलो होतो. आता त्यांनी आपल्या सर्वांसमोर जे सांगितलेलं आहे की पाठ्यपुस्तकाचं आपण जे पत्र दिलेलं होतं त्या पत्राचं अनुपालन होत नाही. आम्ही त्यांच्याकडून रीतसर ज्या ज्या शाळेमध्ये असं आर टीचं आणि अनुपालन होत नाही, कायद्याचं अनुपालन होत नाही, त्याची यादी घेऊ आणि त्या शाळावर रीतसर आम्ही कारवाई प्रस्तावित करून टाकू.
Sir sir sir.